नमस्कार मित्रांनो, Anil Chavan यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो ब्लॉग आहे तो खूप छान आहे. तर मित्रांनो, गेस करा आम्ही कुठे चाललो आहे काय नाही ते, आणि कमेंट बॉक्स व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. तर मित्रांनो, आम्ही बसमध्ये बसलेलो आहे आणि बघा आम्ही कुठे चाललो आहे ते तुम्ही गेस करून सांगा. आणि व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ पूर्ण बघा एंडपर्यंत, मजा येईल. तर मित्रांनो, आम्ही पोचलो आहोत तुळजापूरमध्ये. हे आहे तुळजाभवानी देवीचं मंदिर आणि व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, तुळजापूरमध्ये गेल्यानंतर अगोदर कलोळामध्ये आंघोळ करायला लागते, त्याच्यासाठी आम्ही कलोळामध्ये आंघोळ करण्यासाठी जात आहे. तर मित्रांनो, त्या भैयाकडून मी बाटली भरून कलोळामधलं पाणी घेतलं आहे पाणी पिण्यासाठी. खूप छान पाणी असतं हे. तर मित्रांनो, आंघोळ झाली आहे, आता आम्ही चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. बघत राहा व्हिडिओ. चला तर मग बघूया पूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, हे आहे सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती मंदिर, खूप छान आहे. इथे आम्ही माधुरी आणि मी दर्शन घेतलं. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी तुळजाभवानी देवीचं मंदिर लाईव्ह. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि इथे आईने आणि माधुरीने मिठापिठाच्या परड्या भरल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, दर्शन झालं आणि आम्ही लेकरांसाठी खेळण्यासाठी खेळणी घेतली आहे. आणि मग थोडंसं हॉटेलमध्ये जेवण केलं आणि जेवण करून आम्ही निघालो आमच्या गावाकडे. तर व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. धन्यवाद, thank you.